नमस्कार, तुम्हा सर्वांचे Sugran Alibagchi या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे बटर garlic chicken. इथे मी पाव किलो चिकन घेतले आहे. आता आपण यामध्ये घालूयात पाव चमचा मीठ, पाव चमचा मिरी पावडर. इथे आपण घालणार आहोत अर्धा चमचा व्हिनेगर. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही इथे लिंबूचा रस घालू शकता. एक टीस्पून घालूया आले लसणाची पेस्ट. हे आता आपण मिक्स करून घेऊयात. आपण इथे बटर garlic chicken बनवित आहोत, त्यामुळे यामध्ये आपण इतर मसाले घालणार नाही आहोत. आणि इथे घेणार आहोत एक टीस्पून कॉर्नफ्लोअर. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही इथे मैदा वापरला तरी चालणार आहे, पण मी तुम्हाला इथे रिकमेंड करते की तुम्ही शक्यतो इथे कॉर्नफ्लोअरच वापरा. अर्ध्या तासासाठी हे आता मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे.
A few minutes later.
Chicken marinate होऊन अर्धा तास झाला आहे. हे आता फ्राय करून घेऊयात. गॅसवर मी पॅन गरम करीत ठेवला आहे, त्यामध्ये आता घालूयात थोडं तेल. आता चिकन यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे पाच मिनिट असे स्लो गॅसवर झाकून ठेवूयात. पाच मिनिटानंतर झाकण काढून हे आपण पलटी करून घेणार आहोत. चिकन पलटी केल्यानंतर पाच मिनिट पुन्हा यावर असेच झाकण ठेवून द्यायचे आहे. पुन्हा पाच मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता चिकन हे छानपैकी असं फ्राय झालं आहे आणि शिजलं पण आहे. आता हे फ्राय केलेलं चिकन आपण यामधून काढून घेऊयात. अर्धा टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेऊया, त्यामध्ये थोडं पाणी घालूयात आणि हे असे घोळवून घ्यायचे आपल्याला. याच पॅनमध्ये आपण थोडा एक स्लाइस अशी ही बटर घालून घेऊयात. यामध्ये बारीक कट करून घेतलेला लसूण घालूयात. लसूण इथे मी दोन टीस्पून घेतला आहे.
लसूण फ्राय करून झाला की अर्धा टीस्पून घालायची आहे मिरी पावडर. मिरी पावडरने काय होणार आहे, गार्लिक चिकनला थोडासा तिखटपणा येणार आहे, त्यामुळे आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा टीस्पून मिरी पावडर. यामध्ये घालायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं पाणी. आणखी थोडं यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालते. आता यामध्ये घालूयात फ्राय केलेलं चिकन. स्लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिट हे असे झाकून ठेवा. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून घ्यायचे. हे आता बटर garlic chicken तयार झाले आहे. यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता ही आपली रेसिपी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊयात.